श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. आजचा अनुभव एका ताईंचा आहे आणि तो मी तुम्हाला त्यांच्या शब्दात सांगते की ताई सांगतात की मी स्वामींची नित्यनेमाने सेवा करते आणि स्वामींच्या आशीर्वादाने माझं सर्व काही व्यवस्थित चालले आहे. माझा मुलगा आणि माझी सून घरावरती खूप प्रेम करतात, सर्वांचं सर्व काही व्यवस्थित करतात. आम्हाला एक सोन्यासारखा नातू पण आहे. पण असं म्हणतात ना की सर्व काही चांगलं चालल्याच्या नजर तिथं कोणाची तरी वाईट नजर लागती. तर माझा नातू अवघा 4 महिन्याचा होता आणि तो 4 महिन्याचा असताना त्याला लघवी करते वेळेस त्याला खूप त्रास व्हायचा. ज्यावेळेस तो लघवी करायचा त्यावेळेस तो खूप जोराजोरामध्ये रडायचा. सुरुवातीला आम्ही या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं, पण आमच्या नंतर असं लक्षात आलं की हा लघवी करतानाच खूप रडतोय आणि आम्ही त्याला तपासणीसाठी डॉक्टरांकडे नेले. डॉक्टरांकडे नेल्याच्या नंतर मग डॉक्टरांनी त्याच्या सर्व तपासण्या केल्या आणि त्यांनी सांगितलं की याची एक किडनी खराब झालेली आहे आणि आपल्याला ऑपरेशन करून ती किडनी काढावी लागेल, कारण एका किडनीवरतीही माणूस पूर्ण आयुष्य जगू शकतो असं डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं. पण एवढे छोटंसं बाळ आणि पूर्ण आयुष्य त्याचं एका किडनीवर कसं जाणार हे सगळं ऐकून आम्हाला खूप वाईट वाटलं. आमच्या घरामध्ये खूप टेन्शनमध्ये होतं, आम्ही सर्व रडत होतो, कारण बाळ फक्त 4 महिन्याचं आणि त्याची किडनी काढावी लागणार हे ऐकल्याच्या नंतर तो आमच्यासाठी खूप मोठा धक्का होता. तर मग असेच काही दिवस गेल्याच्या नंतर मग माझ्या बहिणीचा मला फोन आला आणि तिने सांगितलं, म्हटली ताई अगं तू दुसऱ्यांना सेवा सांगतेस की कोणावरती काही संकट आलं तर तू सांगते की स्वामींना तुम्ही शरण जा, आणि ह्या वेळेस तूच कसं काय स्वामींना शरण नाही गेलीस, तूच मला किती वेळेस संकटामधून बाहेर काढलं, स्वामींची सेवेचा मार्ग सांगितलास, तू स्वामींची एवढी मोठी सेवा भक्त असताना तू स्वामींना विसरलीस कसं काय, तू स्वामींना शरण जा असं तिने सांगितल्याच्या नंतर मग मला तिचं म्हणणं पटलं आणि मग मी स्वामी महाराजांना विनंती केली आणि ताबडतोब दिंडोरी येथे गेले. दिंडोरीला गेल्याच्या नंतर मग मी माझी समस्या सर्व गुरुमाऊलींना सांगितली. गुरुमाऊलींच्या चरणी बाळाला घातला आणि त्यांना सर्व काही सांगितलं. तर त्यांना सांगितल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला एक श्रीफळ दिलं आणि आरोग्य मंत्रांची सेवा दिली आणि अजून काहीतरी सेवा भरपूर दिल्या. तर मग त्या सेवा घेऊन आम्ही घरी आलो. घरी आल्याच्या नंतर त्या सेवा आम्ही करू लागलो आणि आपल्या मनाचं समाधान म्हणून आम्ही दुसऱ्या डॉक्टरांकडे तपासणीसाठी गेलो आणि तपासल्याच्या नंतर डॉक्टरांनी पुन्हा माझ्या नातवाला सगळं काही चेक केलं आणि चेक केल्याच्या नंतर डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला तुमच्या बाळाची किडनी वगैरे काहीच काढावं लागणार नाही आहे आणि आपण गोळ्या औषधांवरच बाळावर प्रयोग करूयात. मग डॉक्टरांनी वेगळ्या गोळ्या औषधं दिली आणि माझ्या नातवावर त्यांनी विलाज सुरू केले. तर काही दिवसाच्या नंतर पुन्हा त्याचं चेकअप केल्याच्या नंतर त्याच्या किडनीमध्ये सुधार दिसून आला आहे. आज माझा नातू 15-16 वर्षाचा आहे, त्याला कसल्याही प्रकारचा त्रास होत नाही. हे केवळ स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने आणि गुरुमाऊलींनी दिले सेवेमुळे शक्य झालं आहे. अशक्य ही शक्य करता स्वामी भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात ते स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.